मदतनीसचं काम असतं मुलांना आहार देणं, अंगणवाडी स्वच्छता ठेवणं, जे मुलं रडत असलं त्याला थोडं समजून सांगणं.
हं, हं.
आणि माझं काम आहे की 9 ते समजा 8 ते 11 वाजा 12 वाजेपर्यंत मी मुलांना पूर्ण पूर्व प्राथमिक शिक्षण देणे, 12:30 वाजता त्यांना आहार देणे.
हं, हं. हां.
नंतर मुलं घरी गेल्याच्या नंतर माझं जे अंगणवाडीचं रेकॉर्ड आहे ते मी पूर्ण करणे.
थोडक्यात तुमचं काम हे रेकॉर्ड ठेवण्याचं असतं.
हां.
या सगळ्या भागामध्ये तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून अनेक दिवसापासून कार्य करत आहात. ग्रामीण भागामध्ये आहात. तुम्हाला काय वाटतं बरं का, ग्रामीण भागातली अंगणवाडी सेविका आणि शहरी भागातली अंगणवाडी सेविका या दोघांमध्ये काय फरक असं तुम्हाला वाटतं?
मला तरी वाटतं मी ग्रामीण भागामध्ये राहून तरी मी शहरीची बरोबरी आजही करते.
हां.
कारण माझी मुलं पूर्ण शहरीची बरोबरी करतात. कारण जे मुलं ॲक्टिव्हिटी समजा जे सेविका त्या शहरीच्या असन त्यांना तरी समजा दुसरं बाकीचं कामकाज नाही, पण आमच्या ग्रामीण भागातल्या सेविकांना सगळे सर्व लाडक्या बहिणीचे फॉर्म असो, सगळे असो, सगळे म्हणजे आमच्या अंगणवाडी सेविका तळागाळातून काम करतात सर.
हं, हं. हं, हं. हां. आत्ता तुम्ही जो उल्लेख केला की लाडक्या बहिणींचा उल्लेख केला.
हां.
शासन अशा पद्धतीच्या ज्या काही योजना आहेत, शाळाबाह्य योजना आपण त्याला म्हणतो.
हां.
या शाळाबाह्य योजना शासनाने द्यावं का तुम्हाला असं वाटतं का, दिल्या नाही पाहिजे, काय वाटतं?
सर मला तरी उत्साहित आहे, बाकीचं नाही सांगू शकत मी, पण मी माझ्याहून सांगते, माझ्याकडे जेही काम आहे तर मी ते पूर्ण 100% पूर्ण काम करते.
आत्ता जसं सरकारी योजनेचा उल्लेख झाला, मग तुमच्याकडे जे बालक शिकतात या बालकांना किंवा त्यांच्या माता पालकांना वेगवेगळ्या शासकीय योजना मिळत असतात.
हं. हं.
या सगळ्या शासकीय योजना त्यांना मिळाव्या यासाठी तुम्ही कशा पद्धतीनं प्रयत्न करता?
मी वारंवार त्यांना फोनद्वारे किंवा त्यांच्या घरी गृहभेटीद्वारे सांगते. लेक लाडकीचे फॉर्म निघले ते प्रत्येक पालकांना 3-3 वेळेस सांगून त्यांच्या फैली भरून सिल्लोडपर्यंत मी स्वतः पोच करते. आमच्या ऑफिसला, महिला बाल कल्याणच्या ऑफिसला जाऊन त्यांचे तिथं फॉर्म भरून तर माझे 3 लाभार्थ्यांना आज लाभ भेटलेला आहे लेक लाडकीच्या फॉर्ममधून. आणि लेक लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही स्वतः पूर्ण 100% फॉर्म अंगणवाडी सेविकांनाच भरलेले आहे आमची खुल्लोडमध्ये.
आत्ता जसं शाळाबाह्य कामाचा विषय झाला, या सगळ्या भागातून तुमचं जे महत्त्वाचं काम आहे अंगणवाडी सुधारणे.
हां. हां.
अंगणवाडी सुधारली पाहिजे, अजून तिचा विकास झाला पाहिजे. कारण अंगणवाडी जर सुधारली तर जे छोटे बालक तुमच्याकडे येतात त्या बालकांचा एकूणच बुद्धिअंक वाढेल. हा सगळा भाग झाला पाहिजे. थोडक्यात अंगणवाडी सुधारली पाहिजे. काय सांगाल यासाठी काय करता येईल?
मी तर अंगणवाडी सुधारण्यासाठी प्रत्येक वेळेस मी ग्रामपंचायतला जाते, ग्रामपंचायतला सांगते की माझ्या अंगणवाडीला रंगरंगोटी करा किंवा माझं जे बाहेरची स्वच्छता आहे ती पूर्ण करून द्या.
हं, हं. हं.
असं प्रत्येक वेळेस मी त्यांना आज लेखी स्वरूपामध्ये सांगून आणि त्यांनी मला बऱ्याच वेळेस मदत केलेली ग्रामपंचायतनं पण खेळणी दिलेली त्यांनी ग्रामपंचायतनं, असं त्यांना.
हं, हं, हं.